नमस्कार. पुणे येथील बालेवाडीत भारतीय जनता पक्षाचे आज विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महाअधिवेशन सुरू आहे. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. त्यातील 52 सेकंदाचा व्हिडिओ शेअर करत रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, योजना अनेक आहेत, पण जोपर्यंत आम्ही रोज बोलणार नाही, आम्ही रोज सांगणार नाही, प्रत्येकाच्या तोंडी योजना असलीच पाहिजे. जो भेटेल त्याला, अगदी लोक वैतागले तरी चालतील, लग्नात गेलं तरी त्यांना काय योजना आहे हे सांगा, त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी लग्न लावायला जा. कारण पब्लिक मेमरी अत्यंत शॉर्ट असते. आपण काल काय बोललो हे आज लोकांना लक्षात राहत नाही.
तर याच व्हिडिओवरून रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की माननीय फडणवीस साहेब, पब्लिकची मेमरी अत्यंत शॉर्ट असते, कारण आपण काल काय बोलतो हे आज लोकांना लक्षात राहत नाही. हे आपलं वक्तव्य म्हणजे अहंकारांचा कळस आहे. महाराष्ट्राच्या जनतेला अशा प्रकारे शॉर्ट मेमरी म्हणणे महाराष्ट्र खपवून घेणार नाही. एखाद्या योजनेचे 1500 रुपये दिले म्हणजे तुमच्या सरकारने केलेली पापं, भ्रष्टाचाराचे कारनामे, सत्तेची मस्ती, महाराष्ट्राच्या अस्मितेचे तोडलेले लचके आणि त्यातून महाराष्ट्राला झालेला मनस्ताप महाराष्ट्राचा शेतकरी, युवा, महाराष्ट्राची जनता विसरेल असा तुमचा समज असेल तर मग महाराष्ट्र तुम्हाला अजून कळलेलाच दिसत नाही. निवडणुकीच्या तोंडावर योजना का आणल्या हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला माहिती आहे. हा महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश नाही. त्यामुळे तुमच्या पापाचा घडा हा स्वाभिमानी महाराष्ट्र फोडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा, असं रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता भाजपकडून रोहित पवारांच्या या टीकेला काय प्रत्युत्तर येतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.